ही मधली गँग आहे ना, हे काय होईल, समोरच्या बाजूला सरकले का?
गेली पंधरा दिवसांपासून बीड जिल्ह्यात अवकाळी पावसाने थैमान मांडले. याच पावसामुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांचं मोठं नुकसान देखील झालंय. मात्र यातच घडली बीड जिल्ह्यात एक दुर्दैवी घटना. मौजे पिंपळवाडी येथील नदीला आलेल्या पुरामुळे एका चिमुकल्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. हा चिमुकला म्हणजेच आदित्य उत्तम कळसाने. या चिमुकल्याच्या मृत्यूची बातमी वाऱ्यासारखी जिल्हाभर नव्हे तर मुंबईपर्यंत पोहोचली आणि थेट शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी बीड जिल्हा दौरा ठरवला. या दौऱ्यादरम्यान अनेक ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी पाहणी केली. मात्र ज्यावेळेस या चिमुकल्याच्या कुटुंबियाचा आक्रोश पाहिला त्यावेळेस उद्धव ठाकरेंना देखील गहिवरून आलं आणि त्यांनी तात्काळ मदत द्यायची ठरवली. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे त्याचबरोबर अंबादास दानवे यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जिल्ह्याचे माजी जिल्हाप्रमुख परमेश्वर सातपुते यांच्याकडून मयताच्या कुटुंबियांना तात्काळ एक्कावन्न हजार रुपयांची रोख रुपयाची मदत देण्यात आली. त्यानंतर देखील उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसैनिकांना खडसावून सांगितलं, याच कुटुंबासोबत नव्हे तर बीड जिल्ह्यात ज्या ज्या कुटुंबावर संकट आले त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा. यानंतर देखील परमेश्वर सातपुते सलग दुसऱ्या दिवशी देखील या मयत कुटुंबाची त्यांनी भेट घेऊन सांत्वन करत काही काही लागतंय का हे देखील त्यांनी विचारपूस केली आहे. नेमकं काय म्हणतायत परमेश्वर सातपुते पाहूया.
शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेब शेतकऱ्याच्या बांधावर येऊन बीड जिल्ह्यामध्ये जे आसमानी संकट आलेलं होतं पुरांचं आणि अतिवृष्टीचं, त्या संकटामध्ये ज्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, काहींचे गुरढोरं गेली, काही ठिकाणी माणसं दगावली, काही ठिकाणी शेतीचं बऱ्याच सरसकट शेतीचं सुद्धा नुकसान झालं. आणि अशा वेळी उद्धव साहेबांनी सरसकट पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत देण्याचं त्या ठिकाणी सरकारकडे मागणी केली. आणि मी त्यांच्याकडे आदित्य कळसाने म्हणून एक पिंपळवाडीचा मुलगा पुरामध्ये वाहून गेला, त्यांच्या कानावर ही गोष्ट घालताच उद्धव साहेबांनी तात्काळ मदतीचं मदत करण्याचं हे केलं. तर मी उद्धव साहेबांच्या हस्ते मी स्वतः बीड शिवसेनेचा माजी जिल्हा प्रमुख या नात्यानं मी त्या ठिकाणी एकावन्न हजार रुपये कॅश रोख रक्कम उद्धव साहेबांच्या हस्ते त्या कुटुंबाच्या त्या मुलाच्या कुटुंबियांना काल सुपूर्द करण्यात आली. आणि काल उद्धव साहेबांच्या हस्ते डायरेक्ट या कुटुंबियांना मदत मिळाली. आजपर्यंतचे सत्तेतले राजकारणी सहल काढल्यासारखे या बीड जिल्ह्यामध्ये फिरून गेले, परंतु या शेतकऱ्यांचं, या कष्टकऱ्यांचं, सामान्य लोकांचं, पीडितांचं, गरिबांचं दुःख कोणालाही दिसलं नाही. परंतु शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि आमचे पक्षप्रमुख सन्माननीय बाळासाहेबजी ठाकरे यांनी आम्हाला ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाची शिकवण दिली. त्या हेतूनं आम्ही काल थेट त्यांना एकावन्न हजार रुपयाची रोख मदत उद्धव साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी दिली. आणि आज आम्ही सांत्वनपर भेट त्या कुटुंबियाची, कळसाने कुटुंबियाची भेट दिली. त्या टायमाला अक्षरशः आमच्या डोळ्यात पाणी आलं. उद्धव साहेबाला सुद्धा सांगितलं, त्यावेळेस उद्धव साहेबाच्या सुद्धा डोळ्यात ते ऐकून पाणी आलं. आणि अक्षरशः त्या कुटुंबाने आनंद व्यक्त केला की बाबा आम्हाला फुल नाही फुलाची पाकळी आजपर्यंत कोणी थेट मदत केली नाही, परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं आम्हाला एकावन्न हजाराची थेट मदत मिळाली. त्यामुळं आज रोजी नाही काही जास्त झालं तरी आज रोजी आम्हाला अडचण आमची यातून आम्हाला थोडंसं हलकं झालं, असं त्यांची प्रतिक्रिया त्या कुटुंबाची ऐकायला मिळाली. समाधान आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळालं.